आज आम्ही आलेलो आहे भात कापायला.
तिकडं माझ्या नवऱ्याला किती काळजी.
हे बघा,
हॅलो. हा
ही आहे आमची भात शेती आणि आम्ही सुरुवात केली आहे का.
पावसाचं वातावरण आहे, परंतु खूपच भात काढणीसाठी आलेलो आहे.
हा ना. हा काय येत आहे खासामध्ये बाजू
पण हे बघा, नुसतं वावरात पाणीच पाणी आहे, सगळीकडं पाणीच पाणी.
लय पाणी.
अशा ह्याच्यात भात कापायला लागलो आहे.
हा
खूप मोठी नुकसान केलेलं आहे यावर्षी पावसाने.
हा मग काय. अं, गणाजीची तीन, आद्या मी आणि ती तीन.
तसंच पाण्यात भात कापावं लागतं.
एवढी मा हा तरी आज खासर होत नाही.
तसेच हे बघा, भरपूर आभाळी वातावरण आहे, पावसाचे चिन्ह दिसत आहे ते, तरीही आम्ही भात कापणीला सुरुवात केली आहे. थोडं थोडं कापतोय आणि अजून पूर्ण एवढं कापायचं आहे. तुम्ही बघू शकता, थोडं कापून ठेवलं आहे. अजूनही वावरात पाणी दिसतंय, तरी पण आम्ही कापतोयच भात, कारण एवढं पूर्ण करायचं आहे. फायनली आम्ही भात जोडायला सुरुवात केली आहे. आम्ही स्वतः आम्ही भात जोडत आहे. अजून एवढं आणून पूर्ण याच्या पेंड्या बांधून असं एक एक भात जोडायला घ्यावं लागतं. त्याच्यातून सगळे आम्ही भात जोडतोय. त्या आजी आणि सगळेच आम्ही भात जोडायला सुरुवात करतोय. संध्याकाळ होत आलेली आहे आणि आता थोडं राहिले आहे भात कापणीचं, पाणी अजून आहे. हे असं भात जोडून ठेवून वरून पावळ्या ठेवल्या आहेत आणि आता माणसं निघाली घरी जायला.
हे एवढं पाणी केलं आणि माणसं निघाली जातात घरी ज्याच्या त्याच्या.
आणि थोडं पाणी तर शेतात शिल्लक राहतच राहिलेलंच आहे, कारण पाऊस खूप झाला होता म्हणून हे पाणी आहे तसंच होतं. आणि आता फायनली दुसरे दिवस पुन्हा आम्ही भात जोडणीला सुरुवात केली आहे. दुसऱ्या दिवशी पण असं पावसाचं वातावरण होतं थोडंफार, पण तरी पण आम्हाला आज पूर्ण करून संपवायचंच होतं. आणि मी वडील आणि मी आम्ही दोघांनी सुरुवात केली आहे भात जोडणीला. तो आम्ही
सकाळी फोन दोघींनी केलता,
ते पुन्हा असं भारे काढून सोडून भारे आणून, तर चला आज दुपारच्या जेवणाला आम्ही सुरुवात करतोय.
त्यांनी केलाय चालू त्यांच्या तिकडं. गेले
हे वडील, शेतात जेवणाची मजा वेगळीच असते.
ताटा देतो ना दादा.
देते इकडच.
नाही तर इकडे ताट आहे.
हे भाकरी जेवण झालेलं आहे आणि आता फायनली शेवटचं उप भात उपरणीचा टायमिंग आलेला आहे. वडिलांनी भात उपणायला सुरुवात केली आहे. मी या फांद्या मिडवण्याच्या काड्या मोडतोय, जेणेकरून साफसफाई करता येईल. या पावळ्या बांधून साईडला ठेवलेल्या आहेत. मुक्तादेवीचं मंदिर थोडं पावसाचं वातावरण कमी झालं आहे आणि आता भात उपरणीचं काम चाललं आहे. वडिलांनी भात उपणायला सुरुवात केली आहे आणि जेणेकरून म्हणजे साफसफाई करतायत, त्याच्यातून खडे माती निघून जाण्यासाठी भात उपरणीचं काम अशा प्रकारे चालतं आणि पोत्यात भरलं जातं. पिशव्यांमध्ये भरायला सुरुवात करायची आहे. हे थोडं भरलेलं आहे एका पिशवीमध्ये, बाकीच्या पिशव्यांमध्ये पण भरलेलं आहे. आता पॅक करायचं काम चालू आहे आणि नंतर हे घरी घेऊन जाण्यासाठी हे अशा प्रकारे भात पिशव्यांमध्ये भरलेलं आहे. आणि वरून आता बांधण पोती बांधायचं काम चाललं आहे. बॅग बांधून हे घरी इथून घरी घेऊन जायचं असतं. बॅग बांधले आहे. पाच सहा पिशव्या भरून भात रेडी आहे घरी जाण्यासाठी. मी धरून मी पिशवी धरलेली आहे, वडील वरून कचकटून बांधता येते, जेणेकरून सुटलं नाही पाहिजे. फायनली आता आम्ही भात घरी घेऊन जाण्यास तयार आहोत.